नमस्कार, संपादकीयमध्ये मी महेश दानके आपलं सर्वांचं स्वागत करतो. संपादकीयचा आजचा विषय आहे महाराष्ट्र प्रदेश भाजपला मिळणार नवा प्रदेशाध्यक्ष. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष म्हणून चंद्रशेखर बावनकुळे हे काम करत होतं हे आपल्याला माहिती आहे. नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये जे मंत्रिमंडळ अस्तित्वात आलं त्या मंत्रिमंडळामध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांचा मंत्री म्हणून समावेश करण्यात आलेला आहे. साहजिकच चंद्रशेखर बावनकुळे हे मंत्री झाल्यामुळे आता नवीन प्रदेशाध्यक्ष मिळतील अशा पद्धतीची चर्चा सुरू झालेली आहे. भारतीय जनता पार्टीचं जे काही एकूण रा संघटनेचं जे काही धोरण आहे त्याच्यामध्ये एक व्यक्ती एक पद अशा पद्धतीचं धोरण आहे. त्याच्यामुळे कोणत्याही एखाद्या व्यक्तीला जर मंत्रिमंडळामध्ये जर समावेश झाला असेल तर त्याला संघटनेची जबाबदारी देण्यात येत नाही किंवा संघटनेमध्ये जबाबदारी असेल तर तो मंत्री होऊ शकत नाही. म्हणजे कोणतीही जबाबदारी जी असेल ती एकच जबाबदारी त्यावर द्यावी अशा पद्धतीचा संघटनेमध्ये त्यांनी नियम ठरवलेला आहे. आणि त्या अनुषंगाने विद्यमान प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे आता मंत्री झाल्यामुळे त्यांच्या जागी नवीन मंत्री येणार आहे. अर्थात या संदर्भामध्ये अनेक नावं चर्चेत असली तरी प्रामुख्यानं नाव येतं आहे ते म्हणजे रवींद्र चव्हाण. ठाणे जिल्ह्यातील डोंबिवली विधानसभा मतदारसंघातून प्रतिनिधित्व करणारे रवींद्र चव्हाण हे मागच्या वेळी मंत्री होते. त्यानंतर त्याच्या अगोदर जे दोन हजार एकोणीसच्या अगोदर जे सरकार आलं होतं, देवेंद्र फडणवीस ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळीसुद्धा रवींद्र चव्हाण मंत्री होते. त्याच्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार जाऊन जेव्हा महायुतीचं सरकार आलं त्यावेळीसुद्धा रवींद्र चव्हाण मंत्री होते. एक मोठा चेहरा म्हणून रवींद्र चव्हाणांची ओळख भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस जे ज्याला आपण भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे सर्वेसर्वा असं म्हणू शकतो, तर त्या देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत जवळचे जर कोण असेल तर रवींद्र चव्हाण आहेत. आणि म्हणून ज्यावेळी मंत्रिमंडळ अस्तित्वात येत होतं त्यावेळी रवींद्र चव्हाण हे मंत्रिमंडळामध्ये असतील अशा पद्धतीनं बोललं जात होतं. मात्र जर आपण बघितलं तर रवींद्र चव्हाण हे या मंत्रिमंडळामध्ये नाहीत आणि तेव्हापासून रवींद्र चव्हाण हेच महाराष्ट्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष होतील अशा पद्धतीची चर्चा सुरू झालेली आहे. त्याच्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये जी काही त्यांची भारतीय जनता पार्टीचं संघटनेची सदस्य नोंदणी अभियान चालू आहे त्या संघटन पर्वामध्ये प्रभारी महाराष्ट्र प्रभारी म्हणून त्यांचीसुद्धा नि त्यांचीच नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यांची नियुक्ती झाल्यानंतर त्यांनी महाराष्ट्र प्रदेशची जवळजवळ सगळी सूत्र हाती घेतलेली आहेत. त्याच्यानंतर जे भारतीय जनता पार्टीचा एक राष्ट्रीय अधिवेशन किंवा प्रदेशचं मोठं अधिवेशन जे आहे ते अधिवेशन या ठिकाणी शिर्डी या ठिकाणी बारा जानेवारीला होणार आहे. आणि या ठिकाणी जे काय अधिवेशन होईल त्याच्यामध्ये अधिकृतपणे रवींद्र चव्हाण यांची घोषणा किंवा प्रदेशाध्यक्ष जो कोण नवीन असतील त्यांची घोषणा होणार आहे. आता एकंदरीत वेगवेगळी नावं जरी चर्चेत असली तरी देवेंद्र फडणवीस हे आपल्या जवळच्याच माणसाला मंत्री करत प्रदेशाध्यक्ष करतील अशा पद्धतीची चर्चा आहे. आणि त्यामध्ये जी काही एकूण नावं घेतली जातात त्या नावांच्यामध्ये प्रामुख्याने रवींद्र चव्हाण जे देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत निकटवर्ती म्हणून ओळखले जातात त्यांच्या नावाची चर्चा सुरू झालेली आहे. रवींद्र चव्हाण हे एक सुरुवातीला नगरसेवक म्हणून निवडून आले, त्याच्यानंतर त्यांनी दोन हजार चारला नगरसेवक निवडून आले, नऊपासून मात्र ते या ठिकाणी विधानसभेचे आमदार म्हणून निवडून आले. सलग चार वेळा ते आमदार झालेले आहेत आणि सार्वजनिक बांधकाम मंत्रीच्या माध्यमातून त्यांनी चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. आत्ता विधानसभेची जी काही निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये कोकणची पूर्ण जबाबदारी त्यांच्याकडे दिली होती आणि कोकणच्या विधानसभेची जबाबदारी दिल्यानंतर जवळजवळ एकोणचाळीस जागांपैकी पस्तीस जागा रवींद्र चव्हाण यांनी जे काही नियोजन केलं होतं त्या नियोजनामध्ये ते निवडून आले आहे. त्याच्यामुळं एक प्रचंड मोठ्या पद्धतीचं वलय असणारं एक आक्रमक नेतृत्व म्हणून रवींद्र चव्हाण यांच्याकडे बघितलं जातं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, रवींद्र चव्हाण हे ज्या पद्धतीनं काम करतात, संघटना वाढवतात, ती तर बाजू त्यांची प्रदेशाध्यक्ष पद घेण्याची किंवा होण्याची आहेच. दुसरी एक आणखीन महत्त्वाची बाजू म्हणजे एकनाथ शिंदे यांचे ते कट्टर विरोधक संबो संबोधले जातात. या मा ठाणे जिल्ह्याचा जर विचार केला, ठाणे, पालघर, रायगड म्हणजे कोकणच्या भागाचा विचार केला तर यामध्ये शिंदे गटाचं सुद्धा मोठं प्राबल्य आहे आणि भारतीय जनता पार्टीला जर वाढवायचं असेल तर एकनाथ शिंदे यांच्या विरोधातला माणूस किंवा त्यांना आक्रमक पद्धतीनं फाईट देणारा माणूस आपल्याला प्रदेशाध्यक्ष आव आवश्यक आहे. या दृष्टिकोनातून त्यांचे कट्टर विरोधक संबोधले जाणारे रवींद्र चव्हाण यांना ही प यासाठीच ही जबाबदारी देण्यात येत आहे. या पुढच्या काळामध्ये ठाणे जिल्ह्यातून, खरं म्हणजे ठाणे जिल्ह्यातून पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीचं प्रदेशाध्यक्षपद मिळत आहे, त्याच्यामुळे ठाणे जिल्ह्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे. शिवाय ठाणे, पालघर, रायगड या तीन जिल्ह्यामध्ये रवींद्र चव्हाण यांचं प्रचंड अशा पद्धतीचं काम आहे, प्रचंड संघटन त्यांनी उभं केलेलं आहे आणि या माध्यमातून आणखीन संघटन मजबूत करण्यासाठी एकूणच महाराष्ट्रामध्ये शतप्रतिशत भाजपा तयार करण्यासाठी रवींद्र चव्हाण यांचं आगामी काळामध्ये योगदान असणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून जेव्हा ते प्रभारी म्हणून त्यांना जबाबदारी दिली त्याच्यानंतर त्यांनी लगेच बैठका घ्यायला सुरुवात केली आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही निवडणुका आगामी काळामध्ये होणार आहेत या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा रेशो कशा पद्धतीचा मोठा असेल, कशा पद्धतीचं त्यांचं काम चांगलं असेल या दृष्टिकोनातून जी काही व्यूहरचना करायचा सु सुरुवात रवींद्र चव्हाण यांनी केलेली आहे. आणि या दृष्टिकोनातून जशा पद्धतीने जमेल तसं मित्रपक्षांना सोबत घेऊन, मात्र मित्रपक्ष जरी सोबत असले तरी वर चष्मा मात्र भारतीय जनता पार्टीचा राहिला पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न आगामी काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होतील. आणि या ठिकाणी महायुतीचा जर विचार केला तर या महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार अशा पद्धतीचे तीन पक्ष आहेत, आणखीन काही छोटे मोठे मित्रपक्ष आहेत. मात्र या तीन पक्षामध्ये कोकणाचा जर विचार केला तर कोकणामध्ये प्राबल्य सध्याच्या घडीला शिवसेनेचे जास्त दिसतंय. मात्र एकंदरीत ठाण्याचा जर विचार केला तर ठाणे या ठिकाणी जरी शिवसेनेचं वर्चस्व जास्त असलं तरी ठाण्याचा विचार केल्यानंतर सगळ्यात जास्त विधानसभा सदस्य जे काही निवडून आलेले आहेत ते भारतीय जनता पार्टीचे आहेत. त्याच्यामुळे आगामी काळामध्ये याच माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कशा पद्धतीने आपल्याला जिंकता येतील, सगळ्याच ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, नगर परिषद असेल, यामध्ये वरचष्मा आपल्या पक्षाचा राहिला पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न भारतीय जनता पार्टीला करायचे आहेत. आणि त्यांनी जो नारा दिलेला आहे शतप्रतिशत भाजपा, तर त्या दृष्टिकोनातून मित्रपक्षांना सोबत घेऊन परंतु मित्रपक्षांपेक्षा आपली ताकद जास्त पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न, जशा पद्धतीनं आपण बघितलं असेल की विधानसभेमध्ये सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी आला, तशाच पद्धतीने प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मित्रपक्षांची जरी युती म्हणून आपण लढलो तरीसुद्धा वरचष्मा मात्र भारतीय जनता पार्टीचा पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न आगामी काळामध्ये होतील. रवींद्र चव्हाण हे प्रभारी तर झालेच आहेत, परंतु बारा जानेवारीला डिसेंबरमध्ये जे अधि जानेवारीमध्ये जे अधिवेशन आहे त्या अधिवेशनामध्ये अधिकृतपणे प्रदेशाध्यक्ष म्हणून रवींद्र चव्हाण यांचीच घोषणा होईल. ठाणे जिल्ह्याला पहिल्यांदाच प्रदेशाध्यक्षपद मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळे नक्कीच ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आणखीन पक्ष मजबूत करण्यासाठी त्याचा फायदा नक्की होणार आहे. मंत्रिपद त्यांना मिळालं नसलं तरी सगळ्यात मोठी जबाबदारी त्यांच्यावर या ठिकाणी दिलेली आहे. त्याच्यामुळं त्यांचं वजन भारतीय जनता पार्टीमध्ये किती आहे आणि ते किती देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती आहेत हे या सगळ्या गोष्टींवरून दिसून येतं. आगामी काळामध्ये एक कसोटी त्यांची लागणार आहे आणि या कसोटीला ते उतरतील, कारण ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं ते सरकार फोडून महायुतीचं सरकार बनवण्यामध्ये किंवा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं सरकार बनवण्यामध्ये महत्त्वाचा वाटा जर कोणाचा असेल तर तो रवींद्र चव्हाण यांचा होता आणि त्याच्यामुळं तेव्हापासूनच त्यांचं वजन महाराष्ट्र भाजपामध्ये वाढलं होतं. तशाच पद्धतीनं केंद्रीय स्तरावरचे जे काही प्रमुख नेते आहेत त्यांच्याकडे सुद्धा रवींद्र चव्हाण यांचं त्यांच्या नावाचं वलय त्यांना माहिती आहे. त्याच्यामुळं त्यांच्या कार्यकर्तृत्वाच्या फायद्यावर भा भारतीय जनता पार्टी कशा पद्धतीने आपल्याला वाढता वाढवता येईल या दृष्टिकोनातूनच जे पी नड्डा असतील किंवा अमित शहा असतील हे प्रयत्न करत आहेत आणि त्या दृष्टिकोनातून नवीन भाजप भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून रवींद्र चव्हाणांकडे पाहिलं जातं. रवींद्र चव्हाण ज्या दिवशी अध्यक्ष होतील त्या दिवसापासून खऱ्या अर्थानं संघटन पर्व आता सुरू झालेलं आहे, मात्र संघटन अधिक मजबूत करण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू होतील. ठाणे जिल्ह्याला पहिल्यांदाच प्रदेशाध्यक्षपद मिळालं आहे आणि त्या प्रदेशाध्यक्ष पदाच्या माध्यमातून ठाणे जिल्ह्यामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये, एकूणच कोकणामध्ये सुद्धा ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी कमकुवत आहे त्या ठिकाणी जास्तीत जास्त संघटन वाढवण्याचा प्रयत्न रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून होईल. बारा जानेवारीला अधिवेशन झाल्यानंतर रवींद्र चव्हाणांची अधिकृत घोषणा जरी होणार असली तरी प्रभारीपद त्यांच्याकडे दिल्यामुळे तेच आगामी काळामध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष असतील हे सांगण्यासाठी वेगळ्या पंचांगाची गरज नाही.
नमस्कार, मी धनश्री पाठारी. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.